आज सर्व ठिकाणी राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा आहे. तर आपण नवापूर या ठिकाणी आलेलो आहोत. कदाचित असं योगायोग म्हणावा, मी न्यूज करायला आली असताना आपल्यासोबत जिल्हाप्रमुख कुंदन संख्ये दिसले आणि हे सुद्धा रामप्रभुचंद्र यांच्या आशीर्वाद घेण्यासाठी नवापूर गावामध्ये आलेले आहेत. तुम्ही काय बोलणार आजच्या बद्दल?
नाही, आज काय बोलणार म्हणजे आज आपण सर्वांनीच बोलायचं आहे जय श्रीराम असं.
हा, बरोबर. जय श्रीराम. हा,
आणि आपल्या सर्वांचं हिंदू धर्माचं प्रतीक जे प्रभू श्रीराम आहे आणि ज्यांचं आपण नमन रोजच्या रोज करतो, त्या प्रभू रामांचा जन्म आज झाला आणि त्यांच्या जन्मोत्सवाकरता आज आपण सर्व आज त्यांना नतमस्तक होतोय.
बरोबर.
आणि आज आपण नवापूर गावामध्ये आहोत आणि नवापूर गावामध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे की जिकडे आजूबाजूच्या परिसरातील हजारो भाविक प्रभू रामाचं दर्शन घ्यायला येत असतात. आणि मी पण एक भाविक म्हणून आज इकडे आलोय आणि नवापूर गाव हे आमचंच गाव आहे असं आम्ही समजतो.
भाविक आज, बरोबर आहे. हा हा,
आणि आज प्रभू श्रीरामाच्या चरणी नतमस्तक होत असताना एवढीच मागणी करीत प्रभू श्रीरामाकडे की ज्याप्रमाणे तुम्ही एक धर्माचं रक्षण करत असताना एक वेगळा संदेश संबंध विश्वाला दिला आणि आपलं आज काय म्हणतो विचार घेऊन सर्व काही राज्यकर्ते काम करतायत, तीच काम करण्याची ऊर्जा आम्हाला मिळू दे. आपण नेहमी म्हणतो की राज्य कोणासारखं करावं तर प्रभू श्रीरामासारखं करावं.
बरोबर.
तसंच त्या माध्यमातून आज सर्वांना सुख समृद्धी समाधान मिळावं हीच प्रार्थना मी प्रभू श्रीरामाकडे करीन.
आपण बघतो का अयोध्येमध्ये एवढं मोठं राम मंदिर बांधलेलं आहे आणि आता नवापूरमध्ये पण आपल्यासमोर इथे भव्य फुलांची आरास असलेली एक मंदिर बांधलेलं आहे. हिंदू धर्मातील भाविकांना तुम्ही काय बोलणार असाल?
नाही मग बघा, आपला जो धर्म आहे हा सनातन धर्म आहे आणि सनातन धर्मामध्ये श्रद्धेला
बरोबर,
आपल्या भगवंताच्या नामस्मरणाला खूप महत्व आहे आणि जे प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये पवित्र वास्तूमध्ये आपण आहोत, हे नवापूर गाव हे खूप म्हणजे जिकडे इकडचा समाज आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे, हा एक नेहमीच धर्माला मानणारा आहे.
महत्व आहे.
इकडचा बंदरपट्टीतला असो किंवा सबंध भाग आहे, हा नेहमी नेहमीच आस्थेने प्रभू श्रीरामाची आराधना करत असतो. आणि मला वाटतं खूप चांगलं काम या नवापूरच्या पवित्र भूमीमध्ये प्रभू रामाचं दर्शन घेणाऱ्या येणाऱ्या लोकांकरता येथील सर्व व्यवस्थापनाने केलंय. मी सरपंच असेल किंवा इथे सर्व ट्रस्ट असतील किंवा गावकरी असतील, ग्रामस्थ असतील, यांचा अभिनंदन करतो की गेल्या कित्येक वर्षांपासून सर्व गावकरी एकत्र मिळून येणाऱ्या माणसांचं स्वागत करतात आणि एक पवित्र वास्तू उभी केली आहे सर्व गावकऱ्यांच्या माध्यमातून की आम्हाला संधी मिळते की आम्ही येऊन प्रभू श्रीरामाला अयोध्येला जाऊ शकत नाही, परंतु नवापूरला येऊ शकतो आणि प्रभू श्रीरामाचं दर्शन आम्ही घेऊ शकतो.
बरोबर, स्वागत कर नाही, बरोबर,
आणि जे प्रभू श्रीरामांनी हा संबंध प्रभू श्रीरामाचं मंदिर ज्या वेळेला अयोध्येला उभं झालं गेल्या एक दीड वर्षापूर्वी, तेव्हा संबंध देश तिकडे गेला होता, परंतु आज प्रत्येक गावागावामध्ये प्रभू श्रीरामाच्या माध्यमातून आज आपण नतमस्तक होतोय. आणि खरोखर या नवापूर गावाच्या माध्यमातून या सबो सभोवतालच्या पंचक्रोशीतील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला एक वेगळं केंद्र मिळालं आहे आणि मी त्यांचाही आभार व्यक्त करतो आणि स्वतःला भाग्यवान समजतो आणि आम्ही सर्वच भाग्यवान समजतो की आम्ही इथे येऊन आज या पवित्र दिवशी आज आम्ही दर्शन घेऊ शकतो.
धन्यवाद.
जय श्रीराम.
आपण आता नवापूर या गावामध्ये आहोत, तर आपल्यासोबत नवापूर गावाच्या सरपंच आहेत महिला म्हणून, त्यांना पहिलं त्यांचं नाव विचारूया. तुमचं नाव काय?
माझं नाव अंजली अरविंद बारी, मी नवापूर गावची सरपंच आहे. माझी सरपंच म्हणून आता ग्रामपंचायतवर तिसरी टर्म आहे सरपंच म्हणून, आणि ॲज अ सरपंच, उपसरपंच आणि सदस्य म्हणून कंटिन्यू मी सहाव्यांदा आता सरपंच पद म्हणजे ग्रामपंचायतवर आहे.
ओके. ओके, म्हणजे नवापूर गावाचा विकास केल्यामुळे तुम्ही तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. मग आज जो राम जन्म उत्सव आहे त्या निमित्ताने सकाळपासून जी तयारी सुरू आहे त्याबद्दल काय बोलणार?
आमच्या नवापूर गावाचं हे आराध्य दैवत श्री रामा प्रभू रामाचं मंदिर जे आहे ना, ते एकोणीसशे पस्तीस साली बांधण्यात आलं आणि ते लोकांनी त्यांच्या श्रमदानातून बांधलेलं होतं आणि खूप पुरातन काळाचं हे मंदिर आहे. आणि मासेमारी करण्याचा जो उद्देश होता, इकडची जी लोक आहेत त्यांचा मुख्य व्यवसाय मासेमारी आणि शेती होता. त्याच्यामुळे प्रभू रामचंद्र हे वनवासात जेव्हा जायला निघाले होते, त्यांचा चौदा वर्षाचा जो वनवासाचा काळ होता, तर जेव्हा त्यांना वनवासात गेले होते तेव्हा त्यांचे पिता म्हणजे दशरथ राजांचं हे झालं, मरण झालं आणि त्यांना ते त्या वेळेला कळलं की ज्या वेळेला त्यांना कळलं तेव्हा ते आमच्या नवापूरच्या शेजारचं जे गाव आहे वाढवण, तिथे त्यांना कळलं. त्या जंगलातून ते जात होते आणि तिथे त्यांना ते कळलं की माझे वडील, माझ्या वडिलांचं मरण झालेलं आहे.
मरण झालेलं. हा,
तर त्यांनी त्या आपल्या जटा तिथे, म्हणजे आपण जे पिता आपले वडील वारल्यावर आपण जे हे करतो, केसांचं अर्पण करतो, ते तिथे त्यांनी केल्यामुळे आमच्याकडे ते वाढवण हे आमच्या नवापूरच्या शेजारीच आहे, दहा ते पंधरा किलोमीटर लांब. आणि तिथूनच मग ते पुण्यस्थळ आहे. तर त्यामुळे हे श्रीरामाचं आणि आमचं म्हणजे प्रभू रामचंद्रांचं आणि इकडच्या लोकांचं खूप जवळचे आस्थे आस्था म्हणजे आस्थेवाईक संबंध आहे. त्याच्यामुळे हे मंदिर लोकांनी श्रमदानाने बांधलेलं आणि आज या मंदिराला या वर्षी पूर्ण नव्वद वर्ष पूर्ण झाली. नव्वद वर्षापासून हा अविरत रामनवमीचा कार्यक्रम चालत असतो. आणि पहिला तर गाव छोटं होतं, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी रामजन्म, दुसऱ्या दिवशी रामाची श्रीरामाची प्रभू रामाची पालखी निघते आणि प्रत्येक दारात ती खांद्यावरून लोक आपल्या प्रत्येक घरात पोहोचवतात. आणि आता लोकवस्ती एवढी वाढलेली आहे, त्याच्यामुळे उद्या जी आज रामनवमी जन्म झाला आणि उद्या जी पालखी निघेल ती पालखी उद्या चार वाजता मंदिरातून निघेल आणि ती पुढच्या दिवशी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत रामनवमी राम मंदिरात येईल आणि ती अविरत कुठेच खाली उतरवत नाही.
मंदिरामध्ये नाही.
आमच्या गावातली लोक ती मुलं लोक जे आहेत, मुलं म्हणजे पुरुष लोक आहेत, ती त्यांच्या खांद्यावरच ती घेऊन असतात. अजिबात कुठेच त्याला म्हणजे गालबोट लागू देत नाही. एवढा सुंदर हा असा कार्यक्रम असतो. राम मंदिराचं ट्रस्ट ट्रस्ट आहे आणि ग्रामपंचायत दोघंही मिळून आम्ही खूप चांगल्या प्रकारे रा ग्रामस्थ मंडळ त्याच्या मंडळ हे त्याच्यामध्ये खूप प्रामुख्याने भाग घेतात, मेहनत घेतात आणि ही यात्रोत्सव साजरा करते. पूर्ण परिसरात नवापूरच्या यात्रेचं नाव आहे की खूप प्रसिद्ध आहे अशी ही यात्रा आहे. आणि आमचं श्री प्रभू रामचंद्राच्या कृपेने आमच्या गावात आता खूप चांगल्या चांगल्या सुखसुविधा झालेल्या आहेत आणि यात्राही मोठी भरते आणि परिसरातली लोकही त्याला त्याचा लाभ घेतात, दर्शनाचा लाभ घेतात आणि यात्रेचाही लाभ घेतात. आणि आम्ही भाग्यवान समजतो की त्या यात्रेमध्ये आम्ही ग्रामपंचायत म्हणून त्याच्यात सहभागी होतो आणि आमचाही त्याला हातभार लागतो. आणि मी अशीच प्रार्थना करेल तुमच्या या युट्यूबद्वारे की प्रभू रामचंद्रांना एवढी प्रार्थना करेल की या जगतसृष्टीमध्ये जेवढी पण लोक आहेत त्यांना सर्वांना सुखी समाधानी ठेव आणि सर्वांचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे असू दे, सगळ्यांना सुखशांती मिळू दे, सर्वांचे पुण्य काम होऊ दे सगळ्यांच्या हातून आणि हिंदू धर्म हा अविरत या भूतलावावर राहू दे, एवढाच मी संदेश देईन. धन्यवाद.
Thank you.